हे बघा, हे असं आपलं मस्त घरच्या घरी पनीर तयार झालं. जास्त क्वांटिटीमध्ये करायचं असलं तर जास्त दूध घ्यायचं, मी थोडंसं केलं आहे. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. आज आपण पनीर बनवूया. घरीच पनीर बनवायचे, बरेच दिवसापासून म्हणते बनवीन बनवीन. चला तर हे बघा, हे गोकुळ स्पेशल दूध आहे बघा, फुल क्रीमवालं दूध असतं. हे मी गरम करून घेते. तापवून घेते मी दूध. हे दूध तापलं बघा, हे गॅस बंद करते मी. आपल्याला हे दूध फाडायचे म्हणजे नासवायचे. आपण फाटलं म्हणतो, नासलं म्हणतो, तर ते त्याच्यामध्ये मी हे बघा हे व्हिनेगर घालणार आहे. तर ह्या पातेल्यामध्ये नाही करणार आहे मी, कारण उद्या ह्याच पातेल्यात दूध दुसरं पण फाटायची शक्यता असते, फाटतंच म्हणजे ते, तर म्हणून मग मी दुसऱ्या भांड्यात काढून घेणार आहे. ह्यात काढून घेतलं मी ते दूध. आता ह्यात मी हे 2 झाकणं व्हिनेगर घालते. आधी एकच घालते. व्हिनेगर घातलं मी. आता 1-2 मिनिटांनी ते दूध फाटेल, दाखवते तुम्हाला मी. हे बघा, दूध फाटायला लागलं. जरा 1-2 मिनटं असं हलवून मग थोडं स्थिर होऊ देते ते.
दूध फाटायला लागलं बघा, पूर्ण त्याच्या गुठळ्या होऊ देते. हे बघा, हे असं पूर्ण दूध फाटलं बघा, कशा गुठळ्या झाल्यात छान त्याच्या. तुम्ही लिंबू पण पिळू शकता, व्हिनेगर टाकले मी. व्हिनेगर नसेल तर लिंबू पण टाकू शकता, लिंबाचा रस. हे बघा, आता हे मी गाळून घेते. माझ्याकडे हा पांढरा पंचा आहे. याचं जे पाणी निघाले ना खाली, ते टाकून न देता तुम्ही त्या चपातीसाठी किंवा भाकरीसाठी, चपात्यांची कणिक मळण्यासाठी वापरू शकता. त्यात भरपूर प्रोटीन असतात. हे बाजूला ठेवते पाणी. आवडत असेल तर आपण ते वरणात पण घालू शकतो, कढी केली तर कढीमध्ये घालू शकतो. तेव्हा ह्याच्यात मी आता पाणी घालून घेते जरा. हे पाणी घालून धुवू आपण, कारण ह्यात व्हिनेगरचा आंबटपणा असतो ना. आता मी हे पिळून घेते. अर्धा लिटर दुधाचंच केलं आहे मी. तुम्हाला जास्त हवं असलं तर जास्त दुधाचं पण करू शकता. बघा, हे असं पाणी चांगलं पिळून घ्यायचं.
हे बघा, हा असा गोळा तयार झाला आहे चांगला. तर मी ह्या थोडंसं ना मिक्सरमधून फिरवून घेते. हे बघा, थोडं मिक्सरमधून फिरवून घेते म्हणजे ते पूर्ण एकजीव होईल. नाही फिरवलं तरी चालतं समजा, तुम्ही तसं पण ठेवू शकता, पण मी जरा फिरवून घेते. हे बघा, असं फिरवून घेतलं मी. आता हा केकचा टीन आहे बघा माझ्याकडं, त्यात मी ते तुम्ही असं साधे अगदी ताटावर पण घालू शकता. हे थोडंसंच आहे खरं तर, छोट्या ताटात पण घातलं तरी होईल, पण मी आपल्या ह्यात ठेवते असं. असं एकसारखं पसरवून घेते. हे बघा, हे असं मी लावून ठेवलं ह्यात. ह्याला काही तेल तूप काही लावलं नाही, जसं आपण केक वगैरे करताना ढोकळा करताना लावतो तसं तसं काही लावलेलं नाही आहे. आणि फक्त अर्धा लिटर दुधाचं आहे म्हणून ते कमी दिसते. जर जास्त दूध असेल, जास्त प्रमाणात करायचं असलं आपल्याला ढोकळा, तर त्याच्या वड्या मोठ्या निघतात. हे बघा, मी फक्त अर्धा लिटर दुधाचं केलेलं आहे. आता हे एक तासभर तरी फ्रीजमध्ये ठेवते. तुम्हाला वेळ असलं तर चांगलं 2 तास पण ठेवा. मी एक तासभर फ्रीजमध्ये ठेवते, नंतर आपण ह्याच्या वड्या करू. हे बघा, चांगलं तासभर मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं. बघूया आता त्याच्या वड्या निघत आहेत का.
मला सांगायचं आहे आणि त्याप्रमाणे मला करायचं आहे. महिलांच्या बाबतीत काय झालं? प्रकारच्या हार्मोनमुळे आपल्या पायावर व्यापार देऊ नका, विनंती हो. नंतर डोक्याला हात लावायची वेळ येता कामा नये. मला मला कळलं, या प्रमाणे
हे बघ.
मला असं वाटतं की आजचा हा दिवस व्यवस्थितरित्या पार होऊन जातो याचा प्रत्यक्ष अनुभव आज तुम्हाला येत आहे.
हे बघा, मी फक्त अर्धा लिटर दुधाचं केलं आहे म्हणून त्या वड्या पातळ झाल्यात. तुम्ही जास्त दूध घेतले, 1 लिटर 1.5 लिटर, तर छान होतात. मी फक्त ह्या अर्धा लिटरचं केलेलं आहे. हे बघा, हे असं पनीर करून घेतलं आहे मी. तुम्हाला जास्त करायचं असलं तर जास्त दूध घेऊ शकता. घरच्या घरी पनीर करू शकतो आपण. तसं तर बाजारात सगळं सहज उपलब्ध असतं, पण घरी केलेला काही आनंद वेगळाच असतो. कसं वाटलं कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.